सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा विधानसभेत संजय गायकवाड यांनी सलग दुसऱ्यांदा आमदार होण्याचा मान मिळवला आहे. 1999पासून ते बुलढाणा विधानसभा लढत आहे. यामध्ये फक्त त्यांनी 2009मध्ये विधानसभा लढवली नव्हती. 2014ला ते मनसेकडून निवडणूक लढले होते. त्यांनी त्यावेळी दुसऱ्या क्रमांकांचे मते मिळवली होती. 2019ला त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली आणि ते पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 2019च्या डिसेंबर महिन्यात कोरोना महामारी आली. त्यात सारे विश्व ठप्प पडले होते. विकास कामांचा निधी रोखला होता. कोरोना संपत नाही तर शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. आमदार संजय गायकवाड यांनी एकनाथराव शिंदे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. बुलढाणा शहरात विविध विकासाची कामे खेचून आणली. बुलढाणा शहराच्या सौंदर्यात भर पडली ती विविध महापुरुषांच्या स्मारकांची. तसेच त्यांनी बुलढाणा शहरात विविध विकासाची कामे केली. 2024च्या विधानसभेत कुठलाही मोठा नेता प्रचारसभेला आला नाही, तरी त्यांनी एकट्याच्या बळावर निवडणूक लढवली. गेल्या विधानसभेत अत्यंत आक्रमकपणे लढले, पण या विधानसभेत आमदार गायकवाड यांनी कुठलेही विधान न करता अत्यंत संयमाने ही निवडणूक लढली आणि जिंकली सुद्धा. आज सकाळपासूनच पहिल्या फेरीनंतर आमदार गायकवाड यांनी घाटा घालून लीड घेतला. बुलढाणा शहरात आल्यानंतर तो लीड कमी झाला, पण नंतर पुन्हा वाढला. देवघाटमध्ये जयश्रीताई शेळके यांना लीड मिळाला होता, परंतु पुन्हा आमदार गायकवाड यांनी आघाडी घेत ती कायम ठेवली. त्यांचा 841 मतांनी विजय मिळवला. त्यांच्या विजयानंतर बुलढाणा शहरात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचे जनसंपर्क कार्यालय मातोश्री या ठिकाणी मोठा जल्लोष साजरा केला. जिल्ह्यातून 2004 नंतर पहिल्यांदा ते एकमेव शिवसेनेचे आमदार राहिले आहे. याआधी दोन आमदार जिल्ह्यातून निवडून जायचे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे.
भाऊ, राज्यामध्ये संपूर्णपणे महायुतीची सत्ता येताना दिसतंय असं चित्र आहे.
हो, आता आपण आम्हाला नेहमी विचारायचं, आम्ही तुम्हाला 200+ सांगायचो, पण तुम्ही विश्वास ठेवत नव्हते. कट टू कट सगळे सांगायचे की एवढ्या जागा येतील, पण आज एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजीच्या कामामुळे आणि अजितदादांच्या प्लॅनिंगमुळे आज आपण 200च्या पुढे राज्यामध्ये सरकार च्या आमदार हे या ठिकाणी येताना दिसून येत आहेत आणि भक्कम सरकार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्या लोकांना बघायला मिळेल.
मतदारांना काय सांगणार?
मतदारांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. काही अंशी आपण चुकलात जरी असाल तर भविष्यात ही चूक होऊ देऊ नका. आपल्याला आपल्या विभागाचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. आज थोडी जरी चूक तुमच्याकडनं झाली असती तर आपल्या बुलढाण्याचा वाटोळ झाला असतं.
महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. मुख्यमंत्री कोणाचा असेल? काय दावा आहे मुख्यमंत्री पदावर तुमचा?
आमची अपेक्षा मागणी हीच आहे की हे जे काही विजय मिळाला हे एकनाथ शिंदे साहेबांचंच व्हिजन आहे. त्यांच्या या सगळ्या कामामुळेच हा महाराष्ट्रामध्ये झालेला इफेक्ट आहे आणि आजही आमची हीच अपेक्षा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे. भलाही देवेंद्रजींनी पण चांगलं संपादन केलं त्याबद्दल दुमत नाही, परंतु शेवटी माणसाच्या काळजामध्ये एकनाथ शिंदेचं नाव कोरलेलं आहे.
भाऊ, लाडक्या बहिणींनी सरकार तारलं असं वाटतंय?
प्रचंड प्रमाणात लाडक्या बहिणींचे धन्यवाद की त्यांनी लाडक्या भावांचं सरकार तारलं. त्यांना मनापासून त्यांना पण अभिनंदन.
महाविकास आघाडीकडून आमदारांची पळवापळवी होऊ नये म्हणून स्पेशल विमानांची व्यवस्था करण्यात आली होती. कसं पाहता?
काय काय गरज नाही पळापळीचे, कशाकरता पळवणार आहे? यांनी 50 आमदार विरोधी पक्षात निवडून आणले, 50 वर काय करणार आहेत ते? अरे त्यांना उलट त्यांनी आता त्यांचे सांभाळले पाहिजे, ते किती शिल्लक राहतात तर. <laughs>